नमस्कार मित्रांनो, कुटुंबाची एकत्र कुटुंबाची मिळकत आहे आणि कोणीतरी सल्ला देतं की आपण सेतू कार्यालयामध्ये जावा, आपण तहसील कार्यालयामध्ये जावा, त्या ठिकाणी आपण प्रतिज्ञापत्र करा, सर्वजण प्रतिज्ञापत्र करा, ज्याला ॲफिडेविटसुद्धा इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, आणि त्यामध्ये तुमचं कसं कसं वाटप ठरलं आहे, कोणाला कुठली जमीन देण्यात आलेली आहे, या सर्व गोष्टी लिहा. आणि ते जे ॲफिडेविट आहे, ते जे ज्याला आपण प्रतिज्ञापत्र मराठीमध्ये म्हणतो, तर ते गाव कामगार तलाठी यांच्याकडे द्या. जर जमीन असेल तर, घर जागा असेल तर संबंधित ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असेल तर ग्रामपंचायत अधिकारी जे ग्रामसेवक असतात त्यांना द्या, नगर परिषद असेल तर त्यांचे मुख्याधिकारी आहेत त्यांना द्या, महानगरपालिकेत द्या. असे काहीही सल्ले आपल्याला देतात आणि आपण सुद्धा काय करतो की प्रतिज्ञापत्र करतो की ही मिळकत जी आहे ती यांना दिलेली आहे, ती मिळकत त्यांना दिलेली आहे.